आता तुम्ही सांगितलं मगाशी, आता या बत्तीस गावाचा विषय आम्ही जुलै महिन्यामध्ये, शब्द आहे माझा, निवडणुकीलाच उभं राहणार नाही डॉक्टर साहेब. जर हिंगणीत पाणी सुटलं नाही तर निवडणुकीला उभं राहणार नाही. कलेक्टर दारू पिऊन बसला होता का अधिकारी तालुक्यातले शेण खात होते पहिल्या एक काम पन्नास पन्नास हजार सुरुवात केली डॉक्टर साहेब. अडीच वर्ष सरकार होतं, त्या सरकारमध्ये इथले विद्वान कलेक्टर सचिव कोण असतील ते सरकार भूमिका घेत होते. आमच्या कार्यकर्त्यांचं त्यांना एकच आव्हान आहे की तुम्ही एक काम दाखवा, पन्नासचं लाख केलं, लाखाचं पाच लाख केलं जातं, लाखाचं काम दाखवा, पाच लाख देऊ तुम्हाला. हे काम नाही, फक्त यांचं भांडवल, यांचं भांडवल समाजाच्या भूमिकेमध्ये अन्य कुठली तरी भूमिका घ्यायची, एम I D C ला विरोध करायचा. आधी एम I D C होत नाही म्हणून आंदोलन, एम I D C झाली तर तिथल्या शेतकऱ्यांना उठवून बसायचं, त्यांना आंदोलन करायला लावायचं. आता बघितलं तुम्ही मराठा समाजाच्या आरक्षणाचा विषय आला. आम्ही सगळे मराठा समाजासोबत आहोत की समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे ही भूमिका आमची. कदाचित त्यांची भूमिका ही निवडणुकीची राजकारणाची आहे की हा मुद्दा कायम ज्वलंत राहिला पाहिजे तर आमचं राजकारण चालेल, ही भूमिका त्यांची आहे. पण हा प्रश्न सुटला पाहिजे ही भूमिका आमची आहे. त्यामुळे मराठा समाजाच्या भूमिकेबद्दल आमची भूमिका प्रामाणिक आहे की समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. पण याच्यात सुद्धा राजकारण, याच्यात सुद्धा राजकारण, अगदी जरांगे पाटलांची सभा घेतली तरी राजकारण, म्हणजे अशा पद्धतीच्या भूमिका घेणारी माणसं आहेत की मेलेल्या मळ्या मळ्यावर तर लोणी आहे ना, त्याच्यावर सुद्धा राजकारण भादर करतील असं आहे. त्यामुळे मला त्या विषयावर जायचं नाही. आमची भूमिका प्रामाणिक आहे. सामाजिक आरक्षण मराठा समाजाला मिळालं पाहिजे, त्यांच्या गरीब मराठा समाजातली लोक आहेत त्यांना आवश्यकता आहे, पण ते देत असताना भांडण लावायचा उद्योग करू नका. गावागावामध्ये गावबंदी झाली, गावबंदी झाली तरी डॉक्टर साहेब कुठला समाज किती कोणी बघितलं नाही, सगळ्या समाजाने मिळून ती गावबंदी स्वीकारली आणि मराठा समाजाच्या आरक्षणाच्या पाठीशी ठाम उभं राहायची भूमिका घेतली, या सगळ्या समाजाने मिळून घेतली. त्यामुळे अनेक सोकॉल्ड नेते येत आहेत जात आहेत, पाट्या लावतात, त्यांना वाटतं आमच्यामुळे होते. नाही, गावातला प्रत्येक समाज त्या भूमिकेच्या पाठीशी आहे म्हणून हे घडतं, अन्यथा ते घडत नसतं. तर त्या विषयावर पण मला जायचं नाही. पण राजकारण कुठं करावं याला किमान मर्यादा ठेवल्या पाहिजेत, अशा पद्धतीची भूमिका या ठिकाणी माझी आहे. तेव्हा पाण्याचा विषय पाण्यापुरता आपण मर्यादित ठेवू. तेव्हा पाणी या ठिकाणी आलं पाहिजे. डॉक्टर साहेब आता तुम्ही सांगितलं मगाशी, आता या बत्तीस गावाचा विषय आम्ही जुलै महिन्यामध्ये, शब्द आहे माझा, निवडणुकीलाच उभं राहणार नाही डॉक्टर साहेब. जर हिंगणीत पाणी सुटलं नाही तर निवडणुकीला उभं राहणार नाही.
पण हिंगणीला सोडत असताना पांगरीला सोडणार आहे, वडगावला बी सोडणार आहे, पळशीला बी सोडणार आहे, शिवरीला बी. पुन्हा म्हणतात हिंगणीत एम I D C म्हणून तिकडे चालले. सगळ्या गावाला पाणी सोडल्याशिवाय निवडणूक लढणार नाही, हा पहिला शब्द आहे. आणि दुसरा शब्द आहे की तुमच्या चव्वेचाळीस गावाचं भूमिपूजन केल्याशिवाय निवडणूक लढणार नाही, काम चालू केल्याशिवाय लढणार नाही. त्यामुळं या तालुक्यातल्या जेवढ्या गावांना आता पाणी मिळते, अनेक लोक म्हणली डॉक्टर साहेब दुष्काळ का जाहीर झाला नाही? डॉक्टर साहेब, ज्या ज्या विहिरी पाण्याची पातळी तपासायला त्यांनी निवडलेल्या होत्या, चौदा तेरा विहिरी, तेराच्या तेरा उरमोडीच्या लाभ क्षेत्रातल्या. कलेक्टर दारू पिऊन बसला होता का अधिकारी तालुक्यातले शेण खात होते मला माहिती नाही, पण त्या उरमोडीच्या लाभ क्षेत्रातल्या तिथे वडानं ओघळीनं पाणी वाहतं, त्या विहिरीत पाणी आहे की पाण्याची पातळी तिथं आहे. तिथल्या पिकाची आर्द्रता तपासली, मातीची आर्द्रता तिथल्या तपासली. अरे मातीची आर्द्रता तपासायची असेल तर नदीच्या उत्तर भागात जाऊन तपासायला पाहिजे होती. पाण्यात पिकाच्या पाण्यात पिकाच्या पानातली आर्द्रता तपासायची तपासायची असेल तर ती उत्तरेच्या बाजूची तपासली पाहिजे. या गावात उरमोडीचं पाणी जात नाही तिथं, ती तपासली. त्याचा परिणाम आपल्यावर असा झाला की आपला तालुका दुष्काळापासून वंचित राहिला. पण आम्ही थांबलो नाही, या सगळ्या तालुक्याचा नव्यानं दुष्काळामध्ये समावेश करून घेतला आणि दुष्काळाचे सगळे फायदे आम्ही या भागाला तालुक्याला दिले. म्हणजे लोकप्रतिनिधी अभ्यास केला नाही, कोणते म्हणलं आमच्या इथलं देखनागडी, त्याला लोकप्रतिनिधी अभ्यास केला नाही दुष्काळाचा. तुझा अभ्यास काय शेण खायला गेला होता तू, तुला मोकळा पडला का? अठ्ठ्याऐंशी हजार मतं घेतली, कळत नाही तुला? त्या लोकांच्यासाठी कलेक्टर आहे म्हणून बुद्धी पाजळावी, विहिरी बदलाव्यात, पाणी इथलं परिस्थिती बदलावी, हे काही कळत नाही. त्यामुळं म्हणजे आमदाराला गर्व झालाय, वीस वर्ष म्हणजे आता आमदार म्हणून आमदाराला गर्व झालाय. अरे मला गर्व नाही झाला, मला माझ्या कर्तृत्वावर विश्वास आहे, मला माझ्या कर्तृत्वावर विश्वास आहे. अभिमानाने गर्वाने नाही बोलत आहे, पण मी ज्या पद्धतीने या पाण्यासाठी आणि या जनतेची सेवा करतोय ना, मला खात्री आहे वीस वर्ष मी अजून आमदार राहणार. त्याच्यामध्ये किती हे लोकांचे आशीर्वाद आहे. सगळ्यांनी प्रयत्न करून बघितले, कारण लोकांच्या पुढे माझं काम आहे. आज डॉक्टर साहेब प्रत्येक गावात प्रत्येक गावात आज किमान सहा सात कामाचे भूमिपूजन मला करायचे. सात कामं, आठ कामं, नऊ कामं, एकाही गावात पाच कामाच्या खालचं काम नाही. एकाही गावात दीड दोन कोटीच्या आतलं काम नाही. भूमिपूजन करायचं थांबलंय. अडीच वर्षात मी किती कामं आणू शकतो? एक वर्षाचा विषय काढला तर कामाचा हिशोब मी दिला, आता मला हिशोब करायचा आहे. त्यामुळे एवढ्या वेगानं आपण काम करतोय, तर ह्या पाण्याची योजना पुढे जाते. आपण माझं स्वागत केलं, मनापासून धन्यवाद.
होण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.